रसिक क्रीडा प्रेमी सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो सामना जोरात सुरू आहे त्यामुळे आणि सर्व कबड्डी स्पर्धक जे आहेत त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हा कबड्डी आपला रांगडा मराठमोळा मातीतला खेळ तो सुधीर भाऊ मॅटवर पण पोचला आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर पण पोचला आणि प्रो कबड्डीमुळे आता कबड्डी या खेळाला देखील एक महत्व प्राप्त झालंय ग्लॅमर आलेलं आहे आणि म्हणून अनेक टीम संघ तयार झाले अनेक कलावंतांना देखील मला वाटतं अमिताभ बच्चन यांची पण एक टीम आहे बरोबर ना हा जयपूर जयपूर पिंक टीम त्यांची प्रो कबड्डी आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या राज्यामधली पहिली आपली ठाणे महापालिका आहे की त्या महापालिकेने कबड्डी संघ तयार केला आहे आणि कबड्डीला प्रोत्साहन दिलेलं आहे खरं म्हणजे या खेळाला जेवढं काय प्राधान्य देता येईल ते सरकार म्हणून आपण देतोय आज हे मुख्यमंत्री चषक आहे संजय वाघुले कृष्णा पाटील यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे खरं म्हणजे क्रिकेट स्पर्धा सगळे आयोजित करतात परंतु कबड्डी स्पर्धा देखील आयोजित करून खऱ्या अर्थाने या कबड्डीपटूंना एक प्रोत्साहन देणं प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे देखील गरजेचं आहे आणि म्हणून पण मैदान बघा सुधीर भाऊ मातीचं मैदान आहे पण बघा मैदान कसं छान केलेलं आहे ज्यांनी हे मैदान तयार केलं त्यांचंही अभिनंदन करायला पाहिजे त्यांनाही शुभेच्छा द्यायला पाहिजे आणि सरकार म्हणून आपण अगोदर खेळाची बक्षिस आणि पहिल्या कबड्डीला फक्त ट्रॉफी मिळायची ढाल मिळायची ढाल पण आता मोठे चषक मिळतात मोठ्या प्रमाणात बक्षिस असतात सुधीर भाऊनी देखील ते हाताळले आपण या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या सर्व खेळांना प्राधान्य दिलेलं आहे आणि या खेळामध्ये कबड्डीमध्ये सगळ्यात महत्वाचं पकड असते पकड आणि चढाई पकड ज्याची मजबूत त्याचा संघ मजबूत आणि म्हणून कोणी कोणी एकेका एका चढाईमध्ये आतमध्ये घुसून बरेच लोक आऊट करतात तसं सुधीर भाऊ आपण दोन हजार बावीस मध्ये चांगली चढाई करून सगळा संघ बाद केला होता चढाईत के एका चढाईत चाळीस जण आउट करायचं का सुपर आणि पकड देखील महत्वाची आहे त्यामुळे सर्व खेळाडूंना मी गमतीचा भाग आहे गेले अडीच वर्ष महायुतीचं सरकार या खेळांना प्राधान्य आपण दिलं मग कबड्डी असेल गोविंदा असेल प्रो गोविंदा पण आपणच केला आणि अशा अनेक खेळांना आपण प्राधान्य दिलेलं आहे आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही आपल्या सगळ्यांना हा खेळ सामना पाहायचा सा आहे आणि सामना देखील रंगात आलेला आहे आणि म्हणून सर्व खेळाडूंचं मनापासून मी अभिनंदन करतो हा एक सांघिक भावनेने खेळणारा खेळ आहे आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा देतो आयोजकांना देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा मनापासून आपलं अभिनंदन दरवर्षी करणार ना का मी तर कायम तुझ्या बरोबर आहे ना दरवर्षी अशाच प्रकारे भव्य दिव्य प्रमाणामध्ये बाळामामा मगाशी सांगत होते ग्रामीण भागामध्ये याला खूप उत्साह असतो बघा शहरात देखील काही कमी आहे का सगळे आमचे ही गर्दी जी आहे दर्दी आहे एक कबड्डीची दर्दी आहे सगळे आणि म्हणून शहरात देखील या ठिकाणी या कबड्डीला प्रोत्साहन देणारे दर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो आणि दरवर्षी अशाच प्रकारचे सामने आपण आयोजित करा या शुभेच्छा देतो धन्यवाद